Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष व जिल्हा अध्यक्ष माननीय श्री बळी काका साठे यांची भेट घेऊन सत्कार करण्यात आला. यावेळी युवा नेते माननीय जितेंद्र बाबा साठे, ज्येष्ठ नेते माननीय किशोर काका पाटील, माननीय नगरसेवक सुभाष मामा डांगे, राष्ट्रवादी पक्षाचे युवा नेते माननीय बिज्जू अण्णा प्रधाने, माननीय मारुती अण्णा तोडकरी, माननीय सुनील भाऊ भोसले, माननीय मदन भाऊ क्षीरसागर, नागनाथ मेंबर क्षीरसागर, मोहन भाऊ ढेपे, हर्षल भैया प्रधाने, बाळू पसारे, धनंजय तीर्थकर, मेघराज कल्याणकर, दीपक जगताप व आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.